जय श्रीराम मित्रांनो, कापूस सोयाबीन भावांतर योजना ही चालू करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. बरसात अधिवेशनामध्ये याचा GR करण्यात आलेले आहे आणि आता हेक्टरी अनुदान 5,000 रुपये हे दिले जाणार आहे. मित्रांनो, हेक्टरी अनुदान तर 5,000 रुपये मिळणार आहे, परंतु किती हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे, कोणते जिल्ह्यामध्ये पात्र करण्यात आलेले शेतकरी किती आहेत, त्या शेतकऱ्यासाठी लागणारा निधी किती आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट पाहण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाचं उत्पन्न घेतले जाते अशा शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासा असणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान असणार आहे. 2 हेक्टरची याची मर्यादा असणार आहे. 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे, म्हणजे 10,000 रुपये अनुदान हे शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूसाचं उत्पन्न घेतले जाते त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्याची विक्री केली जाते अशा शेतकऱ्यांसाठी हे अनुदान असणार आहे. आपण पाहू शकतो की 2022चा काळ असेल, यामध्ये कापसाला जवळपास 10 ते 12,000 रुपये एवढा भाव मिळाला होता. परंतु मागच्या वर्षीचा जर विचार केला 2023चा, तर यामध्ये शेतकऱ्यांना मात्र 7 ते 8,000 रुपये प्रति क्विंटल हा भाव मिळाला कापसासाठी. त्यानंतर सोयाबीनचा विचार केला तर शेतकऱ्यांना 4 ते 4.5 ते 5 हजारापर्यंत एवढा भाव मिळाला होता. परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न मोठ्या प्रमाणात घटलेलं असेल, शेतकऱ्यांमध्ये आसमानी संकट आहेत, यासाठी ज्याला कुठेतरी सावरण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जातो. म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. 5,000 रुपये हेक्टरी प्रति आपल्याला दिलं जाणार आहे. 2 हेक्टरची याची मर्यादा असणार आहे. तर मित्रांनो, जवळपास 84 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले. त्यानंतर जवळपास 4,000 कोटीची तरतूद यासाठी करण्यात आलेली. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात उत्पन्न घटलेले आहे किंवा उत्पन्नात जास्त प्रमाणात विक्री केलेली आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी जास्तच अनुदान वाटप केलं जाणार आहे तर कोणत्या जिल्ह्यासाठी कमीच अनुदान हे वाटप केलं जाणार आहे आणि कधीपर्यंत हे वाटप केलं जाणार आहे या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेत आहोत. तर मित्रांनो, धाराशिव जिल्हा सुद्धा यामध्ये पात्र करण्यात आलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना आहे, नांदेड आहे, परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यात सर्वाधिक उत्पन्न घेतल्या जाते. कापूस असेल, सोयाबीन असेल आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी जास्तची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. त्यानंतर कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, ठाणे, त्यानंतर धुळे, पनवेल, पुणे, त्यानंतर भंडारा, रत्नागिरी आणि वर्धा या जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, अकोला, अमरावती, अहमदनगर, त्यानंतर नंदुरबार, नागपूर, नाशिक, लोहा, त्यानंतर बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक मोठा दिलासा म्हणावे लागेल. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा जास्त प्रमाणात रक्कम ही दिली जाणार आहे. त्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं उत्पन्न घेतलेल्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विक्री करण्यात आली होती, परंतु भाव कमी मिळाला, अशा शेतकऱ्यांसाठी हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मात्र कमी उत्पन्न किंवा जे भाव आहे ते कमी प्रमाणात पैसे मिळणार आहेत, परंतु नक्कीच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, 2 हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे. 2 हेक्टरपर्यंत आपल्याला शेतकऱ्यांना 10,000 रुपये हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. 4,000 कोटीची यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. तर 84 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून याची विक्री करण्यात आलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या त्या माध्यमातून त्या ज्या ज्या शेतकऱ्याकडे कृषी विभागाचं बिल असेल किंवा आपण कापूस विक्री केलेले त्याचं बिल असेल, याचा डाटा कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडला जो डाटा आहे तो पुरवण्यात येणार आहे. आणि डाटाबेस सर्व तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर 1 ऑगस्टपर्यंत हे पैसे जमा केले जातील अशा प्रकारचे माहिती देण्यात आलेली आहे. आणि लागणारा निधी मी सांगितल्याप्रमाणे जवळपास 4,000 कोटीचा यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि 84 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. याचं वाटप DPT अंतर्गत हे जमा केले जाणार आहे, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची यादी किंवा बँकेकडे आपल्याला जायची गरज नाही, परंतु आधार आपलं बँकेसोबत लिंक आहे का नाही, PM किसानचे ज्या प्रकारे आपल्याला पैसे मिळतात त्याच प्रकारे आपल्याला हे पैसे जमा केले जाणार आहे. याचा अहवाल लवकरच घेतला जाणार आहे आणि अहवाल कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून याचा पाठपुरावा केला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारा निधी हा वाटप केला जाणार आहे. जवळपास 1 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे जमा केले जातील अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. आणि याच्या संदर्भात काही नवीन अपडेट आलं तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतर योजनेच्या संदर्भात सुद्धा नेहमीच अपडेट घेत राहू. त्यापूर्वी मात्र चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.